प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमाने नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या करामतीची,
शिवाजी राजाच्या करामतीची,
अन त्यासी नाही जाणीव शक्तीची,
त्यास नाही जाणीव शक्तीची, कल्पना युक्तीची, करील काय कल्पना युक्तीची, करील काय कल्पना युक्तीची.
अन करील काय महाराजांना निरोप घेतला. महाराजांना निरोप घेतला, दंडवत घातला भवानीला.
दंडवत घातला भवानीला, दंडवत घातला भवानीला,
आणि तसंच आई जिजाऊला,
तसंच आई जिजाऊला,
अन वखत यो वंगाळ तो कसला, अन पाणी आलं आईच्या डोळ्याला, न सरदार लागले रडायला. हवा हे सरदार तर रडतीलच, हे सरदार तर रडतीलच, पर हाती घोडा शिवाना चाल्याला. अन गाई बघा लागल्या लागल्या राया. असला बेहुदा बखत आला,
असला बेहुदा वखत आला,
अन दुश्मनाच्या गोटामध्ये, दुश्मनाच्या गोटामध्ये चालला मराठ्याचा राजा.
अहो राजा हो राजा जी, अहो राजा हो राजा जी, अहो राजा हो राजा जी.
बरं का मंडळी, खानाच्या भेटीसाठी, कोणासाठी? अफजल खानाच्या भेटीसाठी महाराजाने एक शानदार असा शामियाना उभारला. डुलत डुलत आला,
खान डौलत डुलत आला,
अन सय्यद बंडा त्याच्या संगतीला,
सय्यद बंड त्याच्या संगतीला,
अहन शिवबाच्या संगती महाला,
शिवबाच्या संगती महाला,
शिवबाच्या संगतीनं कोण होता? तर जीवा महाला होता. जीवा महाला कोण होता? जीवा महाला न्हावी होता, न्हावी न्हावी. आणि माझ्या राजाच्या संगती, माझ्या राजानं कधी जात पात पाहिली नाही, धर्म पाहिला नाही, पंथ पाहिला नाही. साई माळी तेली तांबुळी वासुदेव धनगर आगरी कोळी, अव इतकंच नव्हे तर 12 बलुतेदार, 18 प्रगट जाती, ब्राह्मण मुसलमान हे देखील महाराज माझ्या राजाच्या खांद्याला खांदा देऊन स्वराज्यासाठी लढलं. त्यातला जीवा महाला म्हणतात ना, भता जीवा भता जीवा म्हणून वाचला माझा शिवा. अन शिवबाच्या संगती महाला,
शिवबाच्या संगती महाला.
मग आमच्या राजाला पाहू आमच्या शिवाजी राजाला पाहून तो खान म्हणतो कसा, <laughs> आओ आओ शिवाजी आओ, <laughs> हमारे हमारे गले तो लग जाओ शोभा, आओ. <laughs> खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी,
रोखून तारा कहरी जिरा जिरा जी जी जिरा जिरा जी जी जिरा जिरा जी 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 जी.
अरे नजर रोखून काय बघतोस खाना? आमचा राजा, आमचा शिवाजी राजा बी काय कच्चा गुरुचा चेला नव्हता. हा राजा थोर बात त्याची न्यारी, राजा थोर बात त्याची न्यारी,
चालची त्याची सावध भारी जिरा जिरा जी जी जिरा जिरा जी जी जिरा जिरा जी जी.
खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला की हो. खान दहावी मान मान्याला, खान दहावी शर्मा, खान दहावी मान मान्याला, कटारीचा वार त्यानं केला, खरा खरा आवाज झाला, चिलखत भरत अंगाला. खानाचा वार फुगा गेला, खान यडबडला, खान यडबडला. इतक्यात महाराजानं पोटामध्ये पिसवा ढकलला, पोटामध्ये पिसवा ढकलला, वागणं झाला केला, तारा तारा पडलं पोटाला,
तळा गेला खानाचा कोपरा बाहेर आला जी जी, बाहेर आला जी जी, बाहेर आला जी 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 जी.
प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले अन पाप सारे गेले, अन पावना केला कृष्णेचा घाट,
पावन केला कृष्णचा घाट, पावन केला कृष्णचा घाट.
अन लावली गुलामीची होवा,
लावली गुलामीची होवा, लावली गुलामीची होवा.
मराठशाही
मांडला थाट जी, मराठशाहीचा मांडला थाट जी, मराठशाहीचा मांडला थाट जी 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 जी.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी.
महाराज की हर हर
जय! महादेव!
हर हर
महादेव!
Check check. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत शाहीर नंदेश उमप आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांसाठी. आपल्यामध्ये हा जो काही जोश आहे, जे काही स्फुरण त्यांनी भरलंय, हे प्रत्येक वेळेला अनुभवायला मिळतं. मला सांगायला आनंद वाटतोय, आज इथे 20,000पेक्षाही जास्त संख्येनं कट्टर शिवसैनिक महाराष्ट्राच्या काना कोपऱ्यातून आलेले आहेत. खरं तर खालच्याच भागाचं नियोजन होतं, पण आपण जसं बघू शकता वर सुद्धा आता जागा पुरत नाहीये. कट्टर शिवसैनिकांचा जणू महासागर उसळलेला आहे. एकदा तुम्हा सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. शिवसैनिकांची शिवसेनेप्रती असलेली ही निष्ठा, हे प्रेम कायम आपण दाखवत आलेला आहात, ही त्याचीच पावती आहे. काही गोष्टी सांगाव्या लागत नाहीत, त्या दाखवाव्या लागतात आणि काही गोष्टी दाखवल्या नाही गेल्या तरी सुद्धा मनात कोरल्या जातात. 1966 मध्ये बाळासाहेबांनी चळवळीतून उभी केलेली शिवसेना आज पिढ्यानपिढ्या चालत एक वारसा बनली आहे. जिथे संघर्ष आहे तिथे शिवसेना आहे, जिथे अन्याय आहे तिथे शिवसेना आहे आणि जिथे मराठी अस्मिता अभिमानानं मिरवते तिथे ही शिवसेना आहे. चला तर मंडळी, पाहूया शिवसेनेच्या 59 वर्षांचे भगव्या झेंड्याखाली सुरू असलेले महाकाव्य या एका विशेष ध्वनी चित्रफितीतून. AV please.
19 जून 1966 या दिवशी महाराष्ट्रात एक तुफान जन्माला आलं. नाव होतं शिवसेना. मराठी माणसाचा बुलंद आवाज सह्याद्रीच्या दर्याखोऱ्यात घुमला. मुंबईच्या समुद्राचं मराठी हृदय उचंबळलं. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी अस्मितेची गर्जना करून संपूर्ण महाराष्ट्र चेतवला होता. बाळासाहेबांच्या विचारांच्या ठिणग्यांनी वणवा पेटला. त्यात एक ठिणगी मुंबई नजीकच्या ठाण्यात फुलत होती. धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी हळुवार फुंकर घालून ती आणखी चेतवली आणि तिथून पेटून निघाला एक निधड्या छातीचा, निर्भय वृत्तीचा, धडाकेबाज शिवसैनिक, महाराष्ट्राचा सच्चा मावळा, गावोगावच्या आया बहिणींसाठी धावून जाणारा, संकट काळात खांद्याला खांदा भिडवून उभा राहणार, बाळासाहेबांच्या धारदार विचारांच्या मुशीत घडलेला सच्चा शिवसैनिक एकनाथ संभाजी शिंदे. शिवसेनेच्या वाटचालीत याच तरुणानं आपलं सर्वस्व वेचलं, संघटना वाढवली. पाहता पाहता हाच तरुण शिवसेनेसारख्या लढवय्या संघटनेच्या गळ्यातला ताईत बनला. 80% समाजकारण आणि 20% राजकारण हा शिवसेनेचा मूलमंत्र होता. एकनाथ शिंदे यांनी तो निष्ठेनं पाळला, तो तहहयात बाळासाहेबांच्या हयातीत आणि त्यांच्या पश्चातही. पण ज्या मातोश्रीकडे मंदिराच्या श्रद्धेनं वाट चालायची, त्याच घरातून 2019 साली शिवसेनेच्या मुलांवर घाव घातला गेला. बाळासाहेबांचे विचार रातोरात मातीमोल ठरले आणि शेकडो शिवसैनिकांच्या कष्टानं हस्तगत झालेलं स्वर्ग मोलाचं धनुष्यबाण शत्रूच्याच पायी गहाण पडले. मराठी अस्मितेचं पायपुसणं झालं. सच्चा प्रामाणिक शिवसैनिकाची असह्य घुसमट झाली. आणि शेवटी एकनाथ शिंदे यांनी कर्तव्य कठोरपणानं निर्णायक पाऊल उचललं. महाराष्ट्राच्या राजकारणातला आजवरचा सगळ्यात मोठा भूकंप झाला. बाळासाहेबांच्या विचारांसाठी हा उठाव होता. हिऱ्यासारख्या कार्यकर्त्यांचा कोळसा होऊ नये म्हणून हे बंड होतं. बाळासाहेबांच्या इच्छेनुसार एक सामान्य शिवसैनिक महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला. सीएम म्हणजे कॉमन मॅन असं स्वतः सांगत प्रत्येक संकटात मदतीचा हात देणारा, तहान भूक हरपून पायाला भिंगरी लावल्यागत मराठी भावा बहिणींना भेटणारा साधा सुधा मुख्यमंत्री राज्यानं पहिल्यांदाच पाहिला. शिंदे साहेबांनी राज्याची सूत्र हाती घेतली आणि पुढील 2.5 वर्षात महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात सोनेरी पान लिहिलं गेलं. विकासाचा हा वेग यापूर्वी महाराष्ट्रानं कधीही पाहिला नव्हता. कारभार हाती घेतला तेव्हा सगळं थंडगार पडलं होतं. प्रत्येक प्रकल्प कुलूपबंद अवस्थेत होता. महाराष्ट्राच्या प्रगतीचं चाक चिखलात खोल रुतलं होतं. शिंदे साहेबांनी सगळ्यात आधी स्पीड ब्रेकर लावलेल्या मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पाला गती दिली. मेट्रो 3 कारशेडच्या बांधकामावरील स्थगिती उठवली. समृद्धी महामार्ग उभारून विदर्भ आणि मराठवाड्याला समृद्धीचे दिवस आणले. मुंबई कोस्टल रोडला गती देऊन मुंबईकरांच्या प्रवासाची गती वाढवली. अटल सेतूनं मुंबईला नवी मुंबईशी जलद आणि थेट जोडली. मुंबई आणि महाराष्ट्रातील मेट्रो प्रकल्पांचा वेगानं विस्तार केला. धारावी पुनर्विकास प्रकल्प, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हे थांबलेले प्रकल्प पुन्हा सुरू केले. मराठवाड्याच्या विकासासाठी 45,000 कोटींचा निधी दिला. मराठवाडा वॉटर ग्रीड प्रकल्पाला चालना दिली. ठाण्यात आशियातील सर्वात मोठा क्लस्टर प्रकल्प राबवला. रमाबाई आंबेडकर नगरचा पुनर्विकास साधला. दावोसच्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम मध्ये स्वतः ठाण मांडून महाराष्ट्रात हजारो कोटींची परकीय गुंतवणूक आणली आणि महाराष्ट्राला परकीय गुंतवणुकीत पहिल्या नंबरावर आणले. शिंदे साहेबांनी सुरू केलेल्या गतिमान विकासाला मायेचीही जोड होती. विकास कामांसोबतच त्यांनी कल्याणकारी योजनांचं भांडार खुलं केलं. एक सच्चा शिवसैनिक मुख्यमंत्री झाल्यावर काय करू शकतो हे शिंदे साहेबांनी दाखवून दिलं. हे खरं खुरं जनतेचं सरकार होतं. त्याआधी जनतेला शासनाच्या दारी हेलपाटे घालावे लागत होते, पण शिंदे साहेबांनी शासन आपल्या दारी योजनेच्या माध्यमातून शासनालाच जनतेच्या दारी नेलं. शिंदे साहेब नेहमी म्हणतात,
आम्ही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो नाही, परंतु सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये सोन्यासारखे दिवस आणायला मात्र आम्ही जन्म घेतलाय.
सर्वसामान्यांच्या आयुष्यात सोन्याचे दिवस आणण्यासाठी शिंदे साहेबांनी राबवलेल्या कल्याणकारी योजना या त्यांच्या संघर्षाची, संवेदनशीलतेची साक्ष देणाऱ्या आहेत.
मी पाहिले गरिबी, मी पाहिले माझ्या आईची तगमग, तिच्या डोळ्यातल्या भावना, कसं घर चालवायचं, कसं काटकसर करायची, पत्नीला पाहिलंय मी. आणि म्हणून जेव्हा मुख्यमंत्री झाल्यानंतर अजितदादा आणि देवेंद्रजींना सांगितलं की यामध्ये सर्वसामान्यांचं सरकार आपण म्हणतो, मग सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये आपण बदल घडवणाऱ्या योजना आणल्या पाहिजे.
त्यांच्या संवेदनशीलतेतून लाडकी बहीण योजनेचा जन्म झाला. महाराष्ट्रातील पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यावर महिन्याला जमा होणाऱ्या रकमेतून कोणी स्वतःचा व्यवसाय सुरू केला तर कोणी मुलांचं शिक्षण केलं.
कामावरून येताना मला ह्या लाभाचा माहिती भेटली. म्हणजे मला अक्षरशः खरंच माझ्या मुलीचं ऍडमिशनला पैसे नव्हते. मी जाऊन माझ्या मुलीचं ते 6,000 रुपये देऊन ऍडमिशन केलं. ते पैसे जर मला भेटले नसते तर माझ्या मुलीचं ऍडमिशन झालं नसतं. त्यामुळे मी मुख्यमंत्री साहेबांचे एवढे आभार मानते की असेच आमच्यावर तुमची माया राहू दे. शिंदे साहेब, ही योजना तुम्ही कायमस्वरूपी आमच्यासाठी चालू ठेवा, हीच आमची इच्छा आहे.
लाडकी बहीण सारख्या क्रांतिकारी ऐतिहासिक योजनेनं महाराष्ट्रातल्या तमाम महिलांचा लाडका भाऊ होण्याचं भाग्य शिंदे साहेबांना लाभलं. महायुतीचं सरकार पुनर्प्रस्थापित होण्यात आपल्या ह्या बहिणींचा वाटा अमूल्य आहे. लाडक्या बहिणींच्या या योजनेत खोडा घालण्यासाठी कोर्टात गेलेले सावत्र भाऊ अजूनही ही योजना बंद होईल अशी अफवा पसरवतात. पण शिंदे साहेबांचा शब्द आहे की
माईचा कोणी लाल आला तरी ही योजना बंद करू देणार नाही.
शिंदे साहेबांनी मुलींना मोफत शिक्षण देण्याची योजना सुरू केली. त्या योजनेलाही मायेचा स्पर्श आहे.
एक मुलीने आत्महत्या केली, का केली? कारण ती उच्च शिक्षण घेत होती. सरकार 50% फी भरत होतो, पण आई वडिलांना 50% फी भरता आली नाही. गरिबीमुळे ते भरू शकले नाहीत. म्हणून आई वडिलांवर बोज नको म्हणून त्या मुलीने आत्महत्या केली. मी त्याच दिवशी ठरवलं आणि त्याच दिवशी आम्ही 50% फीचे 100% फी माफ करून टाकली आणि मुली आता उच्च शिक्षण घेऊ शकतात.
त्यानंतर शिंदे साहेबांनी गरीब पात्र कुटुंबाला वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत उपलब्ध करून देणारी अन्नपूर्णा योजना सुरू केली. लखपती दीदी ही योजना राज्यात प्रभावीपणे राबवून लाडक्या बहिणींना आर्थिकदृष्ट्या सक्षम केले. लेक लाडकी ही महत्वाकांक्षी योजना सुरू करून जन्मतःच मुलींचं भविष्य सुरक्षित केलं. शिंदे साहेबांनी महिलांना एसटी प्रवासात 50% सूट देण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला. लाडक्या तरुणांसाठी युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू केली. या योजनेतून मिळणाऱ्या उद्योजकतेच्या प्रशिक्षणातून लाखो तरुण तरुणी आपल्या स्वप्नांचा पाठलाग करत आहे. आपल्या लाडक्या शेतकरी भावांसाठी केंद्र सरकारच्या पीएम किसान योजनेच्या धर्तीवर नमो शेतकरी महासन्मान योजना सुरू करून वर्षाला 6,000ची आर्थिक मदत सुरू केली. बळीराजा वीज सवलत योजनेअंतर्गत 7.5 HP पर्यंतच्या शेतीपंपांना मोफत वीज पुरवठा सुरू केला. मागेल त्याला सौर कृषी पंप योजना राबवली. नैसर्गिक आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ मदत केली. कापूस आणि सोयाबीनला हेक्टरी 5,000चं अनुदान दिलं. बांबू लागवडीसाठी अनुदान सुरू केलं. पीक विमा, सिंचन प्रकल्पांना गती असे अनेक महत्वाचे निर्णय घेतले. शिंदे साहेबांनी जनतेच्या आरोग्याची काळजी तितक्याच आत्मीयतेनं घेतली. राज्यात 700 पेक्षा जास्त हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखान्यांची स्थापना केली. महात्मा फुले जन आरोग्य योजनेचं विमा कवच 1.5 लाखांवरून 5 लाखांपर्यंत वाढवलं. शिवसेना वैद्यकीय कक्षातून अनेकांना मदत केली. संकट कोणतंही असो, एकच असतो मदतीचा हात, त्याचं नाव एकनाथ. कोकणातला पूर असो, सांगली कोल्हापूरमध्ये पूर असो वा इर्शाळवाडी सारखी दुर्घटना, स्वतःच्या जीवाचीही पर्वा न करता फील्डवर उतरून मदत करताना शिंदे साहेबांना आपण पाहिलंय. अगदी आताचीच घटना, जळगाव जिल्ह्यातील एका भगिनीला किडनी ट्रान्सप्लांट शस्त्रक्रियेसाठी शिंदे साहेबांनी आपल्या चार्टर्ड विमानातून मुंबईत आणले. पहलगाममध्ये झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यात काश्मीरमध्ये अडकलेल्या पर्यटकांची मदत करण्यासाठी शिंदे साहेब स्वतः श्रीनगरला गेले. पर्यटकांना वाचवताना मृत्युमुखी पडलेल्या आदिल शहाच्या कुटुंबियांना देखील त्यांनी आवर्जून आर्थिक मदत पोहोचवली.
ह्या देशावर प्रेम करणारे जे कोणी आहेत मुसलमान, ते आमचे आहेत. त्यांचं सुद्धा रक्षण करणे हे आमचं कर्तव्य आहे. आम्ही रक्षण करतो त्यांचं.
वंदनीय बाळासाहेबांचे विचार घेऊनच शिवसेना प्रमुख नेते शिंदे साहेबांच्या नेतृत्वात दमदार वाटचाल करत आहे. चांगल्या कामाचं, निर्मळ भावनेनं केलेल्या जनसेवेचं कौतुक हे होतच. त्यांच्या कार्याची दखल घेत सरहद या संस्थेनं महादजी शिंदे पुरस्कार हा प्रतिष्ठित सन्मान देऊन शिंदे साहेबांचा राजधानी दिल्लीत सन्मान केला.
हा पुरस्कार माझ्या एकट्याचा नाहीये, माझ्यासोबत अहोरात्र काम करणारे, कष्ट घेणारे कार्यकर्ते, सर्व हजारो कार्यकर्त्यांचा, लाखो कार्यकर्त्यांचा आहे. माझ्यावर माया असलेल्या लाखो लाडक्या बहिणींचा, लाडक्या भावांचा, सगळ्यांचा आहे.
शिंदे साहेबांच्या नेतृत्वात लढल्या गेलेल्या विधानसभा निवडणुकीत आपल्या शिवसेनेला जनता जनार्दनानं भरघोस मतांचा कौल दिला. आज शिवसेनेच्या वर्धापन दिनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र आत्म्यास समाधान वाटत असेल. धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी रुजवलेल्या बीजाचा भव्य वटवृक्ष झाला. एका कार्यकर्त्याचा कर्ता पुरुष झाला. मराठी अस्मिता, हिंदुत्व आणि सामाजिक चळवळींचा वसा पुढे नेणारे एकनाथ संभाजी शिंदे हे आपले नेते आहेत, लाडके भाऊ आहेत. या नात्याचा अभिमान वाटतो. एकनाथ शिंदे साहेब, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, महाराष्ट्र तुम्हारे साथ है.
आपल्या लाडक्या भावासाठी एकदा जोरदार टाळ्या सगळ्या लाडक्या बहिणींकडून झाल्याच पाहिजेत. माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेबांसाठी एकदा सगळ्यांनी कडकडीत टाळ्या वाजवूया. शिवसेनेचा पाया रचला बाळासाहेबांनी, त्यावर निष्ठेचं बांधकाम केलं दिघे साहेबांनी आणि आज शिंदे साहेबांनी त्या वास्तूला जनतेच्या विश्वासाचं मंदिर केलं आहे, ज्यामध्ये प्रत्येक शिवसैनिकाचं योगदान अमूल्य आहे. मंडळी, आता शिवविचार मांडण्यासाठी व्यासपीठावर येत आहेत. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया ज्योतिताई वाघमारे.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वभूषण महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता भीमाई, माता रमाई, माता जिजाऊ, माता अहिल्यादेवी या सर्वांना मानाचा मुजरा करते. हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या विचारांच्या पुढे नतमस्तक होते. समोर उपस्थित सर्व मंत्री महोदय, आमदार, खासदार आणि सर्व शिवसैनिकांना माझा मानाचा जय महाराष्ट्र. आज सकाळपासूनच पाऊस सतत बरसत आहे, पण मला आज या ठिकाणी आवर्जून सांगायचंय की आकाशातून बरसणाऱ्या या पावसांच्या धारा नाहीयेत, तर हा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा आशीर्वाद एकनाथ शिंदे साहेबांच्या वरती बरसत आहे. हा धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या डोळ्यातून आनंदाश्रूंचा वर्षाव आपले शिष्य एकनाथजी शिंदे साहेबांच्यावर होत आहे, कारण आज धर्मवीरांना आणि हिंदू हृदय सम्राटांना अभिमान वाटत असेल की आपल्या शिष्यानं एकनाथ शिंदे साहेबांनी शिवसेना वाचवली आणि काँग्रेसकडे गहाण ठेवलेला धनुष्यबाण सोडवून आणला, याचा त्यांना अभिमान वाटतोय. म्हणून निसर्ग सुद्धा पावसाच्या धारांच्या रूपानं टाळ्या वाजवतोय. मंडळी, मराठी माणसांचा होणारा छळ पाहून बाळासाहेब ठाकरेंच्या हृदयात उठलेली कळ म्हणजे शिवसेना. गोरगरिबांच्या मुलांना अन्यायाच्या विरोधात लढण्यासाठी दिलेलं बळ म्हणजे शिवसेना. चांद्यापासून ते बांद्यापर्यंत उठलेलं भगवं वादळ म्हणजे शिवसेना. आणि या मराठी मातीसाठी झुंजणाऱ्या स्वाभिमानी रक्ताची सळसळ म्हणजे शिवसेना.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या गळ्यातील कवड्याची माळ म्हणजे शिवसेना. आणि या मराठमोळ्या मातीचं चंद्रकोरीनं सजलेलं कपाळ म्हणजे शिवसेना. ज्ञानोबा तुकाराम म्हणत गरजणाऱ्या वारकऱ्यांच्या हातातील टाळ म्हणजे शिवसेना. आणि फुले शाहू आंबेडकरांच्या कर्तृत्वानं सजलेलं आभाळ म्हणजे शिवसेना. आणि माजोऱ्या मस्तवाल महाराष्ट्र द्रोह्यांच्या कानाखाली काढलेला जाळ म्हणजे शिवसेना. आणि आज त्याच स्वाभिमानी शिवसैनिकांचा 59वा वर्धापन दिन इथे साजरा होतोय. भगवा हिंदुत्वाचा, भगवा स्वाभिमानाचा, भगवा वारकऱ्यांचा, भगवा प्रभू श्रीरामांचा, भगवा भगवद्गीता सांगणाऱ्या श्रीकृष्णांचा. अरे इतकंच काय, एका पाली श्लोकात असं म्हटलेलं आहे की इति पिसो भगवा अरहम सम्मा संबुद्धस्स. भगवान बुद्धांचं एक नाव भगवा आहे आणि बुद्धांच्या चिवराचा रंग सुद्धा भगवा आहे. शीख धर्मामधल्या ध्वज नानकांचा सुद्धा त्याचा रंग भगवा आहे. जैन धर्मात सुद्धा भगव्याला महत्व आहे. उगवणारा सूर्य भगव्या रंगाचा, आणि म्हणून तरी हा भगवा छत्रपती शिवरायांचा मावळ्यांचा भगवा, जो 18 पगड जातींना सोबत घेऊन चालतो, जो एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली चालतो. आणि अभिमान वाटतोय सांगायला की या भगव्याच्या सोबतच निळा सुद्धा तितक्याच स्वाभिमानानं एकनाथ शिंदे साहेबांना साथ द्यायला उभा आहे. कारण भीमशक्ती आणि शिवशक्तीचं स्वप्न हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी बघितलं होतं की दौलत मिली किसी को तो वो धनवान बन गया, दौलत मिली किसी को तो वो धनवान बन गया, ताकत मिली किसी को तो वो पहलवान बन गया. मैं खुशनसीब था कि मुझे बाबा साहब मिले और मैं इंसान बन गया. अशी महती सांगणाऱ्या बाबासाहेबांचा समाज सुद्धा आज शिवसेनेमध्ये आहे. माननीय युवा खासदार आणि ज्यांनी भारताचं नेतृत्व आंतरराष्ट्रीय पटलावरती करून भारताचा तिरंगा, ऑपरेशन सिंदूरचा संदेश आखाती देशांच्या मध्ये पोहोचवला, ते डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेबांचं आगमन इथे झालेलं आहे. जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करूयात. सगळ्यात महत्वाचं तर 59व्या वर्धापन दिनाच्या शिवसैनिकांना शुभेच्छा देते आणि महत्वाची गोष्ट सांगते that when you Google for Shiv Sena UBT on the internet, then you will find that this is claimed by Wikipedia that Shiv Sena UBT is a party founded under the leadership of Uddhav Balasaheb Thackeray on 10th October 2022. मग जर तुमचाच अधिकृत पेज सांगते की तुमच्या पक्षाची स्थापना 10 ऑक्टोबर 2022 ला झाली, तर उबाठावाल्यांनो खुशाल तिसरा वर्धापन दिन साजरा करा. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या स्वाभिमानी शिवसेनेचा 59वा वर्धापन दिन हा माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली साजरा होतोय. इथं जमलेत स्वाभिमानी मावळे आणि तिकडे मात्र जमलेले आहेत ते सत्तेच्या पिंडाला चटावलेले कावळे.